12 मंदिराच्या समूहात वसलेलं छोटंसं गाव म्हणजे वराड. आणि वराड गाव हे फक्त कोकणातच नाही तर जगभरात प्रसिद्ध झालेलं आहे, ते म्हणजे त्यांच्या वराडच्या चिवड्यामुळे. तुम्ही जेव्हाही कोकणात जातात तेव्हा ट्रेनमध्ये वराडचा चिवडा विकायला येतो, तेव्हा तुम्ही आवडीने वराडचा चिवड्याची पाकिटं घेतात ना, तो वराडचा चिवडा या गावातच बनतो. आवड आणि आत्मविश्वास असेल तर कुठलीच गोष्ट अवघड नाही, अशी जिद्द मनात ठेवून वराड गावचे जगदीश दादा चालवतात आपला वडिलोपार्जित व्यवसाय. दादांच्या या व्यवसायाला 80 वर्ष झालेली आहेत आणि 80 वर्षापासून ते आपल्या हातची चव कोकणातच काय तर जगभरात देत आहेत. ही त्यांची तिसरी पिढी आहे. आपल्या सर्वांचा जीव की प्राण असलेला हा वराडचा चिवडा कसा बनवला जातो चला बघूया. दादांनी इथे शेगडी पेटवून घेतलेली आहे. शेगडीवर ठेवलेली आहे भली मोठी कढई. कढईमध्ये गेलेला आहे ढीगभर तेल. तेलामध्ये गेलेली आहे लसूण आणि लसूण इथे फ्राय केली जाणार आहे. गोल्डन ब्राऊन फ्राय झाल्यावरती त्यामध्ये जाणार आहे हिरवीगार कापलेली अशी मिरची. मिरची आणि लसूण एकजीव होईपर्यंत फ्राय करून घेतल्यावरती बघू शकता तुम्ही किती जबरदस्त दिसतोय हा मसाला. या मसाल्यामध्ये वरून ऍड केलं जाणार आहे हिरवागार असा कढीपत्ता. कढीपत्ता टाकून हा मसाला पुन्हा फ्राय केला जाणार आहे आणि त्यानंतर हा मसाला पूर्णपणे तयार झाल्यावरती वरून चवीनुसार मीठ आणि या मसाल्यात तळलेले पोहे ऍड केले जाणार आहे, जेणेकरून हा मसाला तयार होतो. हा मसाला एकजीव केल्यानंतर सरळ जाणार आहे हा मसाला तो चिवड्यामध्ये. इथे चिवड्याच्या बल्कमध्ये ऑर्डर सुद्धा स्वीकारल्या जातील. या व्यवसायात दादांना गावातल्या, वाडीतल्या आणि कुटुंबातल्या लोकांनी खूप सपोर्ट केलेला आहे. 150 किलोचा चिवडा बनवणं सोपं नाही आहे. दादांनी त्यासाठी एक लाकडाचा साचा इथे बनवून घेतलेला आहे. त्या साच्यामध्ये एका खालोखाल एक असा चिवड्याचा थर लावलेला आहे. म्हणजे आधी पोहे, मग फ्राय केलेले शेंगदाणे, वरून आलेला आहे मसाला, त्यानंतर पुन्हा वरून जाणार आहे ते फ्राय केलेले पोहे. ते भल्या मोठ्या कढईमध्ये पुन्हा पोहे टाकल्यानंतर आता इथे पोहे फुलायची दादांनी वाट बघितलेली आहे. इथे पोहे फुलून झाल्यानंतर हे पोहे गेलेले आहेत चिवड्यामध्ये. वरून ऍड केलेला आहे चवीनुसार मीठ आणि त्यावरती आलेली आहे हळद. अशा प्रकारे ही चिवडा बनवण्याची प्रोसेस तर कंटिन्यू चालू असते. पण तुम्हाला माहिती आहे का, हा चिवडा रेल्वेमध्ये विकायला 2005 पासून सुरुवात झालेली आणि 2005 पासून हा चिवडा ऑल ओव्हर महाराष्ट्र विकला जातो. दिवाळीमध्ये जर तुम्हाला आपल्या वराडचा चिवडा हवा असेल तर वाट कसली बघताय, दिलेल्या नंबरवरती कॉल करून तुम्ही स्वतःसाठी वराडचा चिवडा ऑर्डर करू शकता. तसेच यांच्याकडे तुम्हाला तिखट शेव, मेथी शेव, चकली, बंगाली मालवणी खाज, पोहे लाडू, शेंगदाणे लाडू, तसेच तांदूळ लाडू, मूग लाडू, बुंदी लाडू, चणे लाडू सुद्धा मिळणार आहे. म्हणजे जर तुम्ही कामावर जाणारे असाल आणि फराळ करायला जर तुमच्याकडे टाइम नाहीये तर तुम्ही ह्यांच्याकडून हा सगळा फराळ विकत घेऊ शकता. चिवड्याच्या वरून दादांनी ऍड केलेला आहे ढीगभर असं शेव आणि शेव बघून तर मी अक्षरशः शॉक झाली की हा चिवडा आता हे पॅक करणार कसं. पण एक प्रत्येकाची टेक्निक असते ना, तशा टेक्निकमध्ये दादांनी इथे चिवडा मिक्स करून घेतलेला आहे. हा चिवडा दादा पॅक करतायत तो सरळ आता रेल्वेमध्ये जाण्यासाठी, म्हणजेच रेल्वेमध्ये जो चिवडा विकला जातो तो दादांकडचाच आहे. लहानपणापासून आवडणारा चिवडा समोर बनतो कसा हे पाहून एवढं भारी वाटत होतं ना की मी एक प्लेट चिवडा मागवला. एवढा झणझणीत चिवडा बघून जर तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल तर वाट कसली बघताय, दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करून आत्ताच आपल्या आवडतीचा चिवडा ऑर्डर करा.